विद्यार्थी मित्र हो, म्हणी ह्या अनुभवाच्या खाणी असतात. अगदी कमी शब्दात परिस्थितीचा अन्वयार्थ किंवा सूचक भाष्य म्हणीमध्ये केलेलं असतं. आपल्या अवयवांवरून काही म्हणी रूढ आहेत, आपल्याला त्या ओळखायच्या आहेत. पण ओळखण्यासाठी साधा उपाय आहे. अर्धी म्हण आपल्यासमोर दिली जाईल आणि अर्धी म्हण आपल्याला ओळखायची आहे आणि ते ओळखणं सोपं व्हावं म्हणून एक चित्र तुमच्यासमोर असेल, म्हणजे आपण पटकन म्हण ओळखू शकू. उदाहरणासाठी एक पाहूया. आपलेच दात ही अर्धी म्हण आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी तुमच्यासमोर एक चित्र आले, ओठ. त्याच्यावरून आपण ती म्हण ओळखायची आहे. उत्तर कसं होईल बघा, आपलेच दात आपलेच ओठ. दुसरी म्हण ओळखा. म्हण आहे डोळ्यात केर, आपल्यासमोर कानाचं चित्र आहे, त्याच्यावरून अपूर्ण म्हण पूर्ण करायचे. उत्तर आहे डोळ्यात केर कानात फुंकर. तिसरं चित्र पहा. म्हण आहे पायाची वाहन आणि आपल्यासमोर चित्र आहे पाय. उत्तर आहे पायाची वाहन पायीच बरी. चौथी म्हण बघा, बाळाचे पाय आणि आपल्यासमोर चित्र आहे पाळणा. उत्तर आहे बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. पाचवी म्हण ओळखूया. हातच्या कंकणाला आणि आपल्यासमोर चित्र आले आरसा. उत्तर आहे हातच्या कंकणाला आरसा कशाला. सहावी म्हण ओळखूया आपण. नाक दाबले की आणि आपल्यासमोर चित्र आले तोंड. आणि उत्तर आहे नाक दाबले की तोंड उघडते. सातवी म्हण पहा. उचलली जीभ. सातवं चित्र पहा. उचलली जीभ आणि आपल्यासमोर चित्र आहे टाळा. उत्तर आहे उचलली जीभ लावली टाळ्याला. आठवी म्हण ओळखूया आपण. उतावळा नवरा आणि आपल्यासमोर चित्र आहे गुडघा. उत्तर आहे उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. नववी म्हण ओळखूया आपण. झाकली मूठ आणि आपल्यासमोर चित्र आहे पैसे, नोटा इत्यादी.
उत्तर आहे झाकली मूठ सव्वा लाखाची. दहावं चित्र पहा. बळी तो आणि आपल्यासमोर चित्र आहे कान. उत्तर आहे बळी तो कानपिळी. विद्यार्थी मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.